कादवा सहकारी साखर कारखान्यास केंद्रीय सचिवांची भेट. दिंडोरी नाशिक जिल्ह्यात सहकारी तत्वावर सुरू असलेल्या एकमेव कादवा सहकारी कारखान्यास केंद्रीय अव्वल सहकार सचिव सत्यप्रकाश कुमार यांनी भेट देत साखर कारखाना व इथेनॉल आसवानी प्रकल्पाची माहिती जाणून घेतली व समाधान व्यक्त केले. कादवा साखर कारखान्याचे चेअरमन श्रीराम शेटे व संचालक मंडळाने सत्यप्रकाश कुमार जयस्वाल यांचे स्वागत केले. चेअरमन श्रीराम शेटे यांनी सहकारी साखर कारखान्यांची वाटचाल व विविध अडचणींवर चर्चा करत साखर उद्योजकाच्या भरभराटीसाठी विविध उपाययोजना सुचवल्या. साखरेची किमान विक्री किंमत वाढविणे, इथेनॉलचे दर वाढविणे, एन डी सी सी प्रमाणे राज्य सहकारी बँकेने व्याजदर कमी करावेत, ज्यूटबॅग साखर भरण्यासाठी वापरण्याची सक्ती करू नये, यामुळे ऊसाची एफ आर पी वेळेत देणे साखर कारखान्यांना शक्य होईल, असे सांगत केंद्र सरकारने साखर कारखान्यांचा जुना इन्कमटॅक्स माफ केल्याबद्दल व तसेच साखर निर्यात करण्यास परवानगी दिल्याबद्दल श्रीराम शेटे यांचे आभार मानले. कार्यकारी संचालक विजय खालकर यांनी साखर कारखान्याच्या प्रगतीचा अहवाल सादर केला. खासदार भास्कर भगरे यांनी सत्यप्रकाश कुमार यांची भेट घेत सहकारी साखर कारखान्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मदत करावी असे सांगितले. यावेळी निबंधक कार्यालयातील प्रदीप महाजन, वैभव मोराडे, सचिन काकड, कारखान्याचे संचालक बाळासाहेब जाधव, मधुकर गटकळ, विश्वनाथ देशमुख, राजेंद्र गांगुर्डे, रामदास पिंगळ, रघुनाथ जाधव, डॉक्टर योगेश गोसावी, युनियन अध्यक्ष भगवान जाधव, प्रशासकीय सल्लागार बाळासाहेब उगले, आर्थिक सल्लागार जगन्नाथ शिंदे, शेतकी अधिकारी मच्छिंद्र शिरसाट, सचिव Rahul Ugale, chief accountant Satyajit Gatkal, chief chemist Arjun Sonawane, civil engineer Sharad Chavhanke, Arun Suryavanshi सर्व अधिकारी उपस्थित होते. पत्रकार Sunil Ghumare, Maharashtra news ninety nine, Dindori, Nashik.